Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. महापालिकेची घरपट्टी भरा आता थेट व्हॉट्सअपवरून. महापालिकेतर्फे मिळकतधारांना आता त्यांच्या मालमत्ता कराची बिले थेट व्हॉट्सअपवर मिळणार आहेत, तसेच ते भरताही येणार आहेत. जळगाव महापालिकेतर्फे मिळकतधारकांना व्हॉट्सअपवर मालमत्ता कराची बिले पाठवण्यात येणार आहेत. व्हॉट्सअपवर आलेल्या बिलांवर ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी पे नाऊ नावाचे बटन उपलब्ध करून देण्यात आले. त्यावर क्लिक केलं की थेट संबंधित मालमत्ता धारकांचे खाते उघडून त्यांचा कर किती आहे ते दिसल. तेथील पे नाऊच्या बटनावर क्लिक करून मालमत्ता धारकांना त्यांच्या मालमत्ता कराचा भरणा करता येणार आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.